पालकच्या भाजीचे वेगवेगळे प्रकार आहेत, पण आज आपण अगदी सोपं सरळ कोणतंही वाटण न वापरता पालकचे गरगट्ट बनवतोय. नमस्कार, मी भाविका, कुकिंग शो मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर पावसाळ्याच्या सीझनमुळे पालक फार खराब येते, म्हणून तिला पाण्यात असं बुडवून ठेवा 3-4 मिनटासाठी आणि मग नंतर 2-3 पाण्याने धुवून घ्यायचे. देठाचा भाग कट करून घ्यायचा आणि बाकी उरलेल्या देठासकट आपल्याला पालकला बारीक असं कापून घ्यायचं आहे. देठांमध्ये पण खूप सारे प्रोटीन्स असतं, आयरन असतं, म्हणून देठं फेकून द्यायचे नाही, बारीक असं कापून घ्यायचे. तर आपण डाळ पालक बनवतोय, तर मी इथं पाव कप चणा डाळ घेतली आहे. चणा डाळीच्या जागेवर तुम्ही मूग डाळ देखील घेऊ शकतात जर तुम्ही चणा डाळ खात नसणार तर. स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. लवकर शिजण्यासाठी तुम्ही अर्धा ते पाऊण तास अगोदरही चणा डाळ भिजवून ठेवू शकतात, त्याच्याने लवकर शिजते. तर इथं कुकरमध्ये मी पालक टाकते आणि धुतलेली चणा डाळ आहे तीही टाकून देते. फक्त 2 सिट्या होईपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथं शिजण्यासाठी गरजेनुसार पाणी टाकायचं आहे. मी इथं 2 कप एवढं पाणी टाकलेलं आहे. पालक बुडली एवढंच मी पाणी टाकलं आहे, जास्त वरती येईल एवढं पाणी टाकलेलं नाही आहे. आता झाकण लावून गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आणि 2 सिट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अशाच मस्त चमचमीत आणि चटपटीत रेसिपीसाठी कुकिंग शो मराठीला सबस्क्राईब करा आणि फेसबुकला फॉलोही करा. 2 सिट्या झाल्यावर वाफ निघू द्यायची आणि मग डाळ आपण याला फोडणी करायला घ्यायची आहे. तर बघू शकतात तुम्ही, छान आपली इथं डाळ शिजून गेलेली आहे. तुम्हाला जर पालक शिजवायची नसेल तर तुम्ही नुसती डाळही शिजवू शकतात आणि मग फोडणी करू शकतात, पण आपल्याला इथं चांगली मॅश करून घ्यायची आहे पालकला देखील, म्हणून मी इथं डाळसोबतच पालकलाही शिजवायला ठेवली होती. डाळ छान शिजली आहे. आता रवीने याला चांगली घोटून घेते, म्हणजे आपली पालक मस्त दाटसर होईल. ह्या ठिकाणी जर तुम्हाला अजून तिला घट्ट बनवायचं असेल तर 2 चमचा एवढं बेसनही टाकू शकतात आणि घोटू शकतात, त्याही पद्धतीने खूप छान लागते. तर आपलं हे घोटून झालेलं आहे, फोडणी करायला घेऊ. 2 मोठे चमचे एवढं मी तेल घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकतात. अर्धा चमचा मोहरी टाकली. मोहरी चांगली अशी फुटल्यानंतर चमचाभर जिरं टाकते आणि जिऱ्यालाही फुलेपर्यंत नंतर इथं मी अद्रक आणि लसूण ठेचून घेतलेला आहे. तर 7-8 लसूण पाकळ्या आणि 1 इंच एवढा अद्रक होतं, ठेचून घेतलं आहे. अर्धा मिनटासाठी फक्त परतून घेते. ह्या स्टेजला मी इथं जाडसर कुटलेलं शेंगदाण्याचं कूट टाकत आहे. जाडसर कुटलेलं म्हणजे मी मिक्सरमधून काढलेलं नाही आहे, त्याला कुटून घेतलं आहे, ठेचून घेतलेले आहेत. कुठं कुठं अर्ध्या खाप एवढे शेंगदाण्याचे राहिले आहेत असं मी ठेचलेलं आहे. या स्टेजला जर तुम्हाला अख्खे शेंगदाणे टाकायचे असतील तर तुम्ही कुकरमध्ये शिजवायला डाळसोबत शेंगदाणेही टाकू शकतात. पाव चमचा हिंग आणि 3 ते 4 मिनटासाठी आपल्याला गॅसची फ्लेम इथं मध्यम ठेवायची आहे आणि टोमॅटोला छान परतून घ्यायचं आहे. बघू शकता तेल सेपरेट झालं आहे. अशा पद्धतीने छान टोमॅटो आपला इथं परतला गेलेला आहे. आता मसाले टाकून घेऊ. मसाल्यांमध्ये फक्त आपले घरगुती बेसिक मसाले आहेत. लाल मिर्च पावडर 2 चमचा घेत आहे.
ह्या भाजीमध्ये नुसत्या हिरव्या मिरचीची देखील फोडणी केली जाते. जर चटणी वापरायची नसेल तर हिरवी मिरची टाकू शकतात. अर्धा चमचा हळद, 1 चमचा घरगुती गरम मसाला टाकलेला आहे. परतून घेते फक्त अर्धा मिनटासाठी, जास्त परतणार नाही, तेलामुळे आपले हे मसाले जळू शकतील. लगेचच आपण घोटलेली आपली पालक टाकायची आहे. अगदी झटपट होणारी ही आपली पालकचं गरगट्टा आहे. काही कोणते मसाले किंवा खूप वेळ लागत नाही, वाटणचा बिलकुल वापर नाही. छान उकळी आल्यानंतर मीठ टाकलेलं आहे. तसं तर आपलं पालक घोटलेलं गरमच होतं म्हणून उकळी यायला वेळ लागत नाही. 3 ते 4 मिनटासाठी मध्यम गॅसवर छान अजून एकदा उकळी काढून घेते आणि असं पटकन आपलं हे होणारं पालकचं गरगट्ट तयार आहे. बाजरीची भाकरसोबत आणि भातासोबत खूप छान लागतं. तर मी बाजरीच्या भाकरसोबतच हे गरगट्ट बनवलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही अजून ज्वारीची भाकर देखील याच्यासोबत खाऊ शकतात. पापड, लोणचं, कांदे, मस्त गावरान पद्धतीचं हे आपलं पालकचं गरगट्ट तयार आहे. तर कशी वाटली तुम्हाला ही सोपी रेसिपी? आवडली तर व्हिडिओखाली लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया अशाच सोप्या रेसिपीसहित. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.